Ratnagiri त mumbai गोवा महामार्गावरील जगबुडी नदी पुलावर मोठे खड्डे पडलेत आणि या ठिकाणी mumbai च्या दिशेनं जाणाऱ्या पुलाच्या सळ्या दिसतील एवढे मोठे खड्डे पडलेत. त्यामुळे जगबुडी नदी पुलावरील वाहतूक तात्काळ थांबवावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रुपेश पवार यांनी केली आहे. विशेष म्हणजे हा पूल नव्यानं उभारण्यात आलाय. mumbai गोवा महामार्गावर जगबुडी नदीवरचा हा पूल आहे. पुलावरील वाहतूक तात्काळ थांबवण्याची मागणी या सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेली आहे.
पूर्णपणे सळ्या दिसतात यामध्ये. तर आता आपण आहोत खेडमधील भरणा नाक्याच्या जगबुडी ब्रिज वरती. या ब्रिज वरती ही परिस्थिती तुम्ही बघू शकता. हे बघा, संपूर्ण आरपार ब्रिज खाली दिसतोय. हे बघा, ह्या सळ्या पूर्ण बाहेर आलेल्या आहेत. इथे सर्वात मोठी दुर्घटना होऊ शकते. ज्या प्रकारे महाडमध्ये ब्रिज वरती जी दुर्घटना झाली त्या पद्धतीची इथं दुर्घटना होण्याची संभावना आहे. सर्व ब्रिजच्या ह्या सळ्या बाहेर आलेल्या आहेत, तरी पण हायवेचे अधिकारी, ब्लूम ऑफिस, पेन मधले अधिकारी कोणत्याही प्रकारे इथं लक्ष देत नाहीयेत. वारंवार तक्रार करून देखील इथं लक्ष देत नाहीत. कोणत्याही सेफ्टी ऑफिसरचे इथं लक्ष नाही आहे. तात्काळ माननीय प- प्रांत ऑफिसर आणि कलेक्टर ऑफिसर यांनी लक्ष देऊन हे काम करून घेतलं पाहिजे. हायवेचे अधिकारी याकडे लक्ष देत नाही. एखादी मुर- दुर्घटना घडल्यास पूर्णपणे हायवेचे अधिकारी ह्याला जबाबदार राहतील.
Zee चोवीस तास.